कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी एकदम झटपट जाळीदार रव्याची आंबोळी आणि चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा प्रश्न पडत असेल तर हा लुसलुशीत आणि झटपट स्पॉन्जी नाश्ता तुम्ही एकदा नक्की करून पहा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आजची ही जाळीदार झटपट आंबोळी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आज आपण हे आंबोळ्यांचं पीठ तयार करणार आहोत. म्हणजे वेगळं कोणतं पळी आणि वाटीने तुम्हाला एकजीव करत बसावं लागणार नाही. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपने घेतलेली सगळी जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. तर घरातल्या या भाजीच्या वाटीने आपण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेतलेली आहे. अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी किंवा वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्हाला इथे वापरता येईल. आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण घरामध्ये तयार केलेलं दही घेतलेलं आहे. तुम्ही रेडीमेड वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. आणि सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी साधं पाणी घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्याच वाटी किंवा पेल्याने मोजून घेतलं की तुमचा हा पदार्थ अगदी परफेक्ट तयार होणार आहे. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता. आणि सगळी जिन्नस मिक्सरला छान बारीक पेस्ट होईपर्यंत हे छान आपण फिरवून घेतलेलं आहे. बघू शकता अशी ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. म्हणजे वेगळं पळी किंवा चमचाने तुम्हाला एकजीव न करता असं हे पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करता येईल. झाकण लावणार आहोत आणि 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तोवर इथे आपण मस्त ओल्या नारळाची झटपट चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरचं भांडं घेतलेले आहे आणि सारख्याच वाटीने अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 50 ग्राम प्रमाणात ओल्या नारळाची कापं घेतली. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. दोघांपैकी काहीतरी एकच तुम्हाला इथे वापरायचं आहे. आता सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात भाजलेली डाळवं घेतलेली आहे, जी तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. भाजलेले शेंगदाणे जरी वापरले तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये घेतलेला आहे. 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. एक चमचा आपण इथे दही घेतलेला आहे. थोडंसं चिंच पान घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडी चटपटीत चटणी तुमची तयार होईल. चवीपुरतं घालायचं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता.
अर्धा कप पाणी घालून छान मिक्सरला बारीक पेस्ट किंवा याची चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. हवं असेल तर चटणी अशीच खाल्ली तरीसुद्धा छान लागते, पण याला आपण मस्त फोडणी देणार आहोत म्हणजे याची चव आणखीन वाढेल. चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळ घातल्यामुळे चटणीला चव अगदी छान येते. 2 सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. गॅस बंद करायचा आहे कारण गरम तेल असल्यामुळे फोडणी पटकन करपण्याची शक्यता असते. सगळ्या शेवटी अगदी चिमूटभर हिंग पावडर घातलेला आहे. उडीद डाळ घातल्यामुळे फोडणीचा मस्त खमंग सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. आता न करपता पटकन चटणीवर ही फोडणी घालणार आहोत. तर अशी ही मस्त तुमची झटपट ओल्या नारळाची चटणी तयार झाली. तुम्ही डोसा, इडली, आंबोळी, घावण किंवा कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थांबरोबर खाऊ शकता. तर अशी ही चटणी आपली झालेली आहे. चटणी बनवून साधारणतः 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. बघूया इथे पीठ भिजलंय की नाही. तर 2 ते 3 मिनिटात मस्त रव्याने सगळं हवं तितकं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि रव्याचं पीठ हे थोडंसं घट्टसर झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल, म्हणून भिजत ठेवणं थोडंसं गरजेचं आहे. अजिबात खूप जास्त मेहनत न घेता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ आपण मस्त तयार केलेलं आहे. आता आयत्या वेळेस ज्या वेळेस तुम्हाला आंबोळ्या बनवायच्या आहे अगदी त्यावेळेस पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. सोडा जर तुम्हाला चालत नसेल तर 2 ते 3 चमचे कडकडीत तेलाचं मोहन तुम्ही पिठामध्ये घालायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्याने सुद्धा तुमचं हे पीठ मस्त हलकं होतं आणि तुमचे केलेले पदार्थ, नाश्त्याचे पदार्थ थोडेसे हलके फुलके आणि छान तयार होतात. तर असं हे पीठ तयार झालेलं आहे. पटकन याचे आपण आंबोळ्या बनवायला सुरुवात करणार आहोत. याच पिठामध्ये कांदा, टोमॅटो, थोडंसं मीठ, मिरची वगैरे घालून तुम्ही असे आप्पे केले तरीसुद्धा छान लागतात. तर असं हे जाळीदार पीठ आपलं आंबोळ्या बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता फायनली आपण आंबोळ्या बनवायला सुरुवात करूया. आंबोळ्या बनवण्यासाठी घरामध्ये जोही तुमच्याकडे तवा उपलब्ध असेल त्या तव्यामध्ये तुम्ही करू शकता. इथे आपण तवा गरम करून घेतलाय, थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कापडाने पुसून घेणार आहोत. असं केलं की तेल लावण्याची याला गरज लागत नाही, न चिकटता आंबोळ्या डोसे तुमचे तयार होतात किंवा तुमच्या तव्याचं टेम्परेचरही थोडंसं लेवलला येतं. फक्त एक पळीभर आपण यामध्ये पीठ घेतलंय, अजिबात याला पसरत वगैरे बसायचं नाही. बघू शकता मस्त जाळी आलेली आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 2.5 मिनिटं आपण छान शिजवून घेणार आहोत. 2-2.5 मिनिटांनंतर बघू शकता मस्त याला वरून जाळी आलेली आहे आणि अगदी सहज हे तव्यापासून वेगळं झालेलं दिसत असेल. दुसऱ्या बाजूने बघू शकता दुसरी बाजूसुद्धा मस्त छान शिजलेली आहे, अजिबात ही कच्ची राहिलेली तुम्हाला दिसत नसेल. तर अशी ही तुमची आंबोळी रव्याची तयार झालेली आहे. हवा असेल तर एक 2 ते 3 पळी जितका लहान मोठा तुम्हाला घावण लागत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे, झाकण लावायचं आहे आणि अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. आपण इथे आंबोळ्या बनवणार आहोत. तुम्ही पातळ पेपर डोसे जरी बनवले तरीसुद्धा या पिठाचे चालू शकतील.
रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं तुम्हाला सुद्धा सुचत नसेल आणि आता शाळा सुरू होणार आहे, मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी असे हे हलके फुलके आणि झटपट होणारे पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. जर तुमच्याकडे दही नसेल तर दही न घालता सुद्धा तुम्हाला हे करता येईल. तर गरजेपुरतं पाणी घालून तुम्हाला हे पीठ भिजवून तयार करता येईल. तर इथे आपण साधारणतः इतक्या पिठाचे एक 7 ते 8 छोटे छोटे आकाराचे आंबोळ्या तयार होतात, त्यातलेच आपण एक 3 ते 4 करून घेतलेले आहे. बघू शकता मस्त हलके फुलके खूप स्पॉन्जी लुसलुशीत झालेले आहे. एक आंबोळी तुम्हाला इथे कट करून दाखवते, तत्पूर्वी बघू शकता मस्त झालेलं आहे, एकदम स्पॉन्जी, एकदम हलकं फुलकं. जर तुम्हाला यामध्ये सोडा घालायचं नसेल तर तयार पीठ एक 5-6 तास तुम्हाला गरम ठिकाणी फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे त्यामध्ये सोडा किंवा गरम तेलसुद्धा घालण्याची गरज लागत नाही. छान पीठ फर्मेंट झालं की तुम्हाला हे असे हे नाश्त्याचे हलके फुलके पदार्थ करून खाता येईल. फक्त आंबोळ्याच नाही तर याच पिठापासून मगाशी सांगितल्याप्रमाणे आप्पे करू शकता, पातळ पेपर डोसासुद्धा तुम्ही करू शकता. तर आजची ही मस्त हलकी फुलकी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटताय, तुम्ही कोणत्या शहरातून आपल्या रेसिपीज बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.